नमस्कार मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. महाराष्ट्र हवामान अंदाज या शृंखलेमध्ये सर्वांचे स्वागत. आज 28 मार्च 2025. तर बघा, रात्रीचे 10 वाजले. तर ज्याप्रमाणे मी मागील SMS दिला होता की अपडेट देतो मी, कारण जी सिच्युएशन बनली बघा, जवळपास एक महिन्याच्या व्हिडिओपासून आपण सांगत आलोय की एप्रिलच्या पहिल्या पण आठवड्यामध्ये थोडेफार पावसाचे चान्सेस आहे. त्याच्यानंतर जसं जसं जवळ येतं, मॉडेलचे प्रकार असतात बघा, एक महिन्याचा एक्सटेंड फॉरकास्ट जो असतो तो लांबचा अंदाज, त्याच्यानंतर 21 ते 15 ते 21 दिवसाचं एक मॉडेल असतं, ते दूरचा अंदाज, ते फक्त हेच फॉरकास्ट करतं की एक सिस्टम तयार होणार आहे. त्याच्यानंतर 8 ते 10 दिवसाचा अंदाज देणार ती की ही सिस्टम साधारणपणे महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात तयार होणार हे सांगतं. आणि 1 ते 5 दिवसाचा अंदाज देणार एक शॉर्ट मॉडेल. असे मॉडेलचे वेगवेगळे प्रकार असतात. म्हणून कसं असतं की बघा, आता काही लोकांनी असं सांगितलं की नाशिक जिल्ह्यात किंवा महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये गारपीट आणि वादळी वारा ह्या ज्या गोष्टी सांगतात, तर त्याच्यातली सत्यता सांगतो तुम्हाला की गारा पडणार किंवा वादळी वारा येणार, तर हे कधी निश्चित होतं की आता भारतामध्ये भारतीय हवामान खाते म्हणजे इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट किंवा IIMT Pune वीज कधी पडणार, किती याच्यावरती पडणार, एरियात पडणार, तर गारपीट कधी होणार, हे साधारण 36 ते 48 तास समजतं आधी साधारणपणे. त्याच्यामुळं होतं काय मित्रांनो, हे जे लोक सांगता की गारपीट होणार, तर हे कशाच्या आधारे सांगतात, तर नेहमीची येतो पावसाळा, म्हणजे काहीतरी चाटा मारून द्यायच्या की पावसाळा येतो, गारपीट होणार. आता बघा, मुद्दा असा सांगतो की हे जे कुठल्या आधारे सांगतात की एप्रिल महिन्यामध्ये हा जो पाऊस पडतो याला बिगर मोसमी पाऊस म्हणतात, प्री मान्सून म्हणजे मान्सूनच्या आधी पाऊस, टेम्परेचर ज्यादा असतं त्यामुळे हे पाणी वळीवत असतात आणि ह्या काळामध्ये काही ठिकाणी गारपीट होऊ शकते, असं एक मागचा इतिहास सांगतो. त्याच्यामुळे हे लोक आधीच सांगून देतात. परंतु त्याचा परिणाम काय झाला मित्रांनो, शेकडो कॉल मला 2 दिवसात आले. तर शेतकरी वर्गाचं आणि व्यापारी वर्गाचं असं मत आहे की काही लोकांनी जे वावड्या उठून दिल्या, गारपीट होणार, पाऊस होणार, म्हणजे पाऊस येतो एक पट पण सांगायचं 10 पट, त्याचा परिणामानुसार द्राक्ष बागेचं मार्केट 1000 ते 1500 रुपयांनी खाली आलं आणि व्यापाऱ्यांनी 2 दिवस पेंडिंग ठेवलंय सगळ्या शेतकऱ्यांना की थांबा, म्हणजे काय तसं विचार केला तर पेंडिंग ठेवायचं काही कारण नाही, परंतु अशा ज्या चुकीच्या बातम्या आल्या त्याच्यामुळे गडबड होऊन जाते. बरं असू द्यात, बघा कांदा पीक असू द्या की द्राक्ष पीक असू द्या, त्याच्या सगळ्याच गोष्टी ह्या अशाच असतात. त्यामुळे हवामान अंदाज देताना पाऊस येणार इतकं सांगा की त्याच्यामध्ये मिरची मीठ लावून सांगण्याची काही गरज नाही. मला असं म्हणायचं, एक शेतकरी या नात्याने मी आवाहन करतो नाशिक जिल्ह्यातील किंवा सर्वच राज्यातील सगळ्या हवामान अंदाजकांना. आता बघा, पाऊस येणार ह्या ज्या गोष्टी चालू आहे, तर पाऊस कसा येणार, काय येणार आणि कुठल्या सिस्टमने येणार हे देखील आपण त्या ठिकाणी बघूया. तर बघा, आता भारताचं हे इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटचं पेज की या ठिकाणी आपल्याला दिसतंय की ओमान देशाकडून एक ढगांचं एक स्पेक्ट्रम आहे आणि ह्या भागामध्ये इथे एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित आहे. तर बघा, महाराष्ट्रामध्ये साधारणपणे आज 28, 29, 30, 31 ह्या 3 दिवस अजून पावसाची शक्यता नाहीये. मात्र जो खालचा भाग आहे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये थोडंसं 30-31 तारखेला वातावरण त्या ठिकाणी तयार होणार. मात्र अन्य भागामध्ये 1 तारखेपर्यंत, 31 तारखेपर्यंत तर काही पावसाचं काही टेन्शन नाही. मात्र 1 एप्रिल ते 7 एप्रिल या दरम्यानमध्ये महाराष्ट्राच्या कुठल्या कुठल्या भागात पावसाचे चान्सेस आहे ते इमेजवरून बघूया. बघा, रेन प्रोबेबिलिटी किंवा रेन अक्युम्युलेशन, पावसाची शक्यता पुढच्या 8 ते 10 दिवसात कोणत्या भागात आहे, तर या ड्रॉइंगवरून आपल्याला समजतं. साधारण हा भारताचा नकाशा जरी असला तर याच्यामध्ये फक्त जे जिल्हे ऍड केलेले ते साधारणपणे ते महाराष्ट्रातील जिल्हे, म्हणजे हा संपूर्ण महाराष्ट्राचा एक या ठिकाणी मी राऊंड केलाय. मुंबई, नाशिक, जळगाव, अकोला, नागपूर, नांदेड, वाघाळा, सोलापूर, कोल्हापूर याच्यात सगळे जिल्हे आहेत. मग छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना, परभणी, अकोला, अमरावती, यवतमाळ सगळे जिल्हे आहेत त्यामध्ये. सिंधुदुर्ग, ठाणे, रायगड हे सगळे जिल्हे येतात. आणि बघा याच्यात आता जर तुम्ही जर बघितलं वरच्या बाजूला, आता ह्या मॅपमध्ये जर बघितलं, हा जो ड्रॉइंग केलेला आहे पुढच्या 8 दिवसामध्ये इथे पावसाच्या शक्यता आहे. या भागामध्ये याच्या काही शक्यता दिसतात, पुढच्या 8 दिवसामध्ये त्या शक्यता आपल्याला दिसतात. बघा, पावसाच्या ज्या ज्या गोष्टी असतात की सगळ्या हवेच्या दाबावरती असतात. सगळ्या जगामध्ये जे काही पावसाचे फेनॉमेना झाले असतात, लो प्रेशर, डिप्रेशन, सायक्लोन, ह्या ज्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या हवेच्या दाबावरती असतात. समुद्रावरील हवेचा दाब आणि भूभागावरील हवेचा दाब याच्यावरून स्पष्ट होते की पाऊस कुठे येणार. साधारण तुम्ही जर बघितलं 1010 हेक्टापास्कल हवेचा दाब आहे. हे हेक्टापास्कल म्हणजे पास्कल नावाच्या शास्त्रज्ञाने शोधलेलं हवेचं दाब मोजण्याचं एकक. आता 1010 हेक्टापास्कल ह्या ठिकाणी बघा हा दाब दिसतोय आपल्याला, आणि या ठिकाणी 1002. आता अधिक दाबाकडून कमी दाबाकडे बाष्प जोर करतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, समुद्रावरून बाष्प जेव्हा बाष्प समुद्राच्या पाण्याची जी वाफ होते सरफेस टेम्परेचरची, या टेम्परेचरमुळे जी काही बाष्प होतं ते बाष्प भूभागाकडे खेचलं जातं. आता काय होतं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे सायक्लोनिक सर्क्युलेशन किंवा लो प्रेशर एरिया का तयार होतो. जर हवा ही गोल गोल फिरते तेव्हा गोल गोल फिरल्यानंतर काय होतं, ती कंडेन्स वरती जाते. त्या ठिकाणी वरती गेल्यानंतर ह्या भागात लो प्रेशर एरिया म्हणजे सायक्लोनिक सर्क्युलेशन हे हळूवार पद्धतीने फिरणारा एक हवेचा झोत असतो. हे सायक्लोनिक सर्क्युलेशन 1 एप्रिलला दिसतंय. साधारण आपल्याला बघा या ठिकाणी 1 एप्रिल या ठिकाणी ही जर मॅप बघितला 1010 हेक्टोपास्कल आणि भूभागावर 1002 हेक्टोपास्कल. म्हणून 31 तारखेनंतर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन कोल्हापूर, सातारा, सांगली या ठिकाणी दिसतंय, लो प्रेशर एरिया. आणि हे जी मार्किंग केली आहे या भागात पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी आहे 1 तारखेपासून. तर जवळपास सगळ्याच महाराष्ट्रामध्ये हवेचे जे पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी आहे. पाऊस किती होईल, कसा होईल, काय हे मी नंतर सांगतो, परंतु बघा 1 एप्रिलची सिच्युएशन अशी आहे की ती हवेचे दाब आणि सायक्लोनिक सर्क्युलेशन 1 तारखेला विकसित होतं. 2 तारखेला आपण त्या ठिकाणी बघूया. साधारणपणे 2 तारखेला काय होतं बघा, हे जे सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे हे फार मोठं नसणार आहे, परंतु मोठा भाग घेऊन ते फिरतंय. त्याच्यामुळे हे सायक्लोनिक सर्क्युलेशन थोडंसं उत्तर बाजूला सरकतंय, उत्तर पश्चिम. 1002 हेक्टोपास्कल हा दाब भूभागावर आहे आणि समुद्रावर 1012 हेक्टोपास्कल, हा मोठा फरक आहे, हा डिस्टन्स फार मोठा आहे. त्याच्यामुळे काय होतं, जोरदार बाष्प या ठिकाणी खेचलं जातं आणि इथे लो प्रेशर एरिया तयार होतो, इथे अधिक हाय प्रेशर एरिया. त्याच्यामुळे काय होतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या काळामध्ये ढगाळ वातावरण हे 2 तारखेला देखील त्या ठिकाणी राहणार आहे. 1 तारखेला देखील होतं, 2 तारखेला देखील पावसाच्या ऍक्टिव्हिटीज वाढताना दिसत आहे. ते किती होता आपण ते बघूया. बघा 3 तारखेला मात्र ढगांचा दायरा हा संपूर्ण महाराष्ट्रात, हा जो साधारण हा जो कलर दिसतो तुम्हाला ग्रीन कलर या ठिकाणी दिसतो, हा ग्रीन स्काय जो कलर दिसतो हा याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी ढगाळ वातावरण त्या काळात, फक्त विदर्भ जर सोडला तर त्या काळामध्ये वातावरण दिसतं. हवेचा दाब देखील 1012 आणि 1000 हा मोठा फरक त्या ठिकाणी, त्यामुळे पावसाच्या ऍक्टिव्हिटीच्या बघा 4 एप्रिलला देखील पावसाच्या ज्या शक्यता आहे हे महाराष्ट्रात आहेतच. आता 4 एप्रिलला देखील ह्या भागात सायक्लोनिक सर्क्युलेशन मराठवाड्यावर सरकतं, परंतु एक ट्रप या ठिकाणी बनते ती अरबी समुद्रात देखील पाऊस देईल आणि महाराष्ट्राच्या भागात देखील पाऊस देईल. मात्र या ठिकाणी एक बदल दिसतो बघा, इथे हवेचा दाब वाढतोय 1015 हेक्टोपास्कल, पण या ठिकाणी हवेचा दाब इकडे देखील समुद्रावर वाढतोय, म्हणजे तो डिस्टन्स होता 10चा तो कमी झाला, 1010 हेक्टोपास्कलच हवेचा दाब त्या ठिकाणी मॉडेल फॉरकास्ट करतोय. आणि पावसाचे चान्सेस देखील या ठिकाणी 4 तारखेला महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. 5 तारखेला देखील बघा, 5 एप्रिलला हवेचे दाब हे सेम होत आहे, 1012 हेक्टोपास्कल समुद्रावर आणि 1010 हेक्टोपास्कल हा भूभागावर, तरी पण बाष्प येतच राहील, बाष्प येत राहील आणि सायक्लोनिक सर्क्युलेशन विदर्भाच्या बाजूला सरकेल, त्यामुळे या भागातला पाऊस हा या ठिकाणी ज्या ऍक्टिव्हिटी ह्या कमी होतील. मात्र ढगाळ वातावरण हे 5 तारखेला देखील त्या ठिकाणी राहणार आहे. 6 एप्रिलला जवळपास सेम समुद्रावर आणि भूभागावर 1008 हेक्टोपास्कल हवेचा दाब होतो, सेम दाब होतो, त्याच्यामुळे पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या थांबल्या जातील. मात्र ढगाळ वातावरण हे त्या ठिकाणी 6 एप्रिलला राहील. 7 एप्रिलला देखील ढगाळ वातावरण राहणार आहे. हवेचे दाब जेव्हा सारखे होतात तेव्हा समुद्रावरील बाष्प आणि याच्यावरती सेम परिस्थिती असते, त्यामुळे ढग हे रेंगाळतच राहणार. 7 तारखेला देखील ढग राहणार. 7, 8, 9, 10 आणि 11 तारखेपर्यंत राज्यामध्ये ढगाळ परिस्थिती राहणार आहे. परंतु आता बघा, पावसाचे चान्सेस हे साधारणपणे कुठल्या भागात आणि कसे हे आपण ते मॅपवरून बघूया. IMDच्या GFS मॉडेलनुसार बघा, 1 तारखेला साधारणपणे उत्तर महाराष्ट्राच्या भागात काही ढगाळ परिस्थिती त्या ठिकाणी दिसणार आहे. बाकीच्या भागामध्ये देखील 1 तारखेला ढगाळ परिस्थिती त्या ठिकाणी तयार होते. पावसाचे चान्सेस तरी महाराष्ट्रामध्ये 1 तारखेला थोड्याफार प्रमाणात त्या ठिकाणी काही ठिकाणी तयार होण्याचे चान्सेस हे आहेत. 2 तारखेला बघूया. 2 तारखेला जर बघितलं तर की अकोला, नांदेड, सोलापूर, त्यानंतर सांगलीचा भाग, नाशिकच्या काही भागामध्ये 2 तारखेला त्या ठिकाणी पावसाचं वातावरण IMDच्या GFS मॉडेलवरून दिसतंय. हा जो पाऊस आला आपल्याकडे तर खालच्या भागातून एक पट्टा हा किनारपट्टीने वरती सरकला आणि साधारणपणे मध्य प्रदेश पर्यंत विखुरलेल्या परिस्थितीत ढगांची परिस्थिती तयार झाली 3 तारखेला. म्हणजे जवळजवळ पूर्ण दक्षिण भारत आणि मध्य प्रदेश पर्यंत त्याने जोर मारला. हा जोर का मारला पावसाने? तर भूभागावरील दाब कमी झाला. कारण हे बघा, हिमालयन दाब कमी होतो आणि मान्सून शिफ्ट होतो आपल्याकडे, आपल्याला माहिती आहे खालून विषुववृत्ताकडून हिमालयाकडे शिफ्ट होत असतो आणि तो 7 जूनला येतो. परंतु त्या ऍक्टिव्हिटी ह्या पावसाच्या मार्च पासून एप्रिल पासूनच तयार होतात असतात. आता बघा, या ठिकाणी हा जो ढगांचा दायरा त्या ठिकाणी दिसतो. पुढच्या डेटची बघूया आपण. IMDच्या GFS मॉडेलनुसार 4 तारखेला देखील अशी परिस्थिती बघा या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती त्या ठिकाणी बनलेली त्या ठिकाणी आहे. आणि 5 आणि 6 तारखेला देखील त्या ठिकाणी खालच्या भागामध्ये दक्षिण सोलापूर या भागामध्ये, पुण्याच्या खालच्या भागात थोडाफार वातावरण त्या ठिकाणी दिसतं. परंतु नंतर वातावरण हे 7 तारखेनंतर कमी होतं, पण ढगाळ परिस्थिती ही 11 तारखेपर्यंत राहणार आहे याच्यामध्ये. आता पुढच्या पावसाच्या ज्या शक्यता आहे ह्या तुम्ही ज्या मॉडेलवर बघताय याची सत्यता त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. बघा, तुम्ही जर गुगलच्या प्ले स्टोअरवर गेलं तर हजारो शेकडो तुम्हाला वेदर ॲप दिसतील. आता त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे वेदर ॲप आहे. मला जे शेतकरी कॉल करतात, भाऊ आज 54% पाऊस दाखवतो, आज 55 दाखवतो, आज 2% दाखवतो, उद्या 0.5 दाखवतो, तर याचं काय असतं? तर बघा, जगात साधारणपणे जे मॉडेल आम्ही फॉरकास्ट करतो ते 10 मॉडेल आहे महत्वाचे, काही जे मल्टीस्केल मॉडेल आहे. तर आता हे 10 मॉडेलचा एक सेटअप बनवला असतो आणि त्याचा ऍक्सेस हा ह्या वेदर ॲपला दिलेला असतो. एकतर वेदर ॲपवर काय होतं की आयकॉन मॉडेल असतं, काहीवर ECMWF असतं, काहीवर GFS असतं, काहीवरती ACC असतं, अनेक JMA असतं, अनेक प्रकारचे मॉडेल आहे, कॅन्सिप्स असतं. आता याच्यामध्ये काय होतं मित्रांनो की बघा, हे जे वेदर ॲप काय करतात त्या मॉडेलची ऍक्सेस घेतात आणि त्याच्यामुळे काय होतं त्याच्यामध्ये आता काही काही मॉडेल वेदर ॲप जसं वेदर रडार आहे किंवा ह्या वेंटू स्काय यांनी काय केलेलं आहे, 4-4 5-5 मॉडेल त्या ठिकाणी घेतलेले. पण याचा कसं असतं, याचे ऍक्सेस ते पूर्ण 100% देते नाही त्यांना. त्या ह्या वेदर रडार असू द्या की दुसरं एखादं अजून तुम्ही जे वापरतात त्याला ऍक्सेस दिलेले नसतात, त्याच्यामुळे त्याला थर्ड पार्टी ऍप म्हटलं जातं आणि थर्ड पार्टीमुळे ते ऍक्सेस देते नाही. स्पेशलाइज जर ACC किंवा BOMचं तुम्ही जर फॉरकास्टिंग बघत असाल तर त्याच्यामध्ये असतं, किंवा ACMWS ह्या मॉडेलचं स्वतःच एक सेटअप असतो, तो काही विकत घ्यावा लागतो आपल्याला. आणि फ्रीमध्ये जे ऍप आहे त्याला ऍक्सेस कमी असतो. म्हणून काय होतं, त्या मॉडेलचे जे काही मॉनिटरिंग करणारे जे मुलं बसलेले असतात ते लॅपटॉपवरती काही चेंजेस झाला मॉडेलमध्ये की तुमच्या त्या थर्ड पार्टी ऍपना इथे ते चेंजेस करतात कॉम्प्युटरवर. त्यामुळे तुम्हाला सकाळी जर 40% असलं, त्या मुलांनी जेव्हा बदलला तर तो 50% दाखवतं. म्हणजे हे कशाने बदलतं की ते थर्ड पार्टी ऍप असल्यामुळे ती मॅन्युअली ऑपरेटिंग त्या ठिकाणी होते या ऍपची. आणि त्या ठिकाणी तुम्हाला आज 40% दाखवतं तर उद्या 30% दाखवतं. त्यामुळे होतं काय, आता बघा ह्या मॉडेलमध्ये फक्त काय दाखवतंय की 0.9 म्हणजे 1 मिलीमीटर पाणी 3 तारखेला आपल्याकडे होईल असं दाखवतंय. राज्यभरात साधारणपणे 3 तारखेला पावसाचे चान्सेस दिसतात. आता पण बघा, हे झाली मॉडेलची ह्या थर्ड पार्टी ऍपची सत्यता. मॉडेलच्या प्रत्येकाची एक पॅकेज असतं, त्याला मग 7,000, 8,000 किंवा 10,000 असे वेगवेगळे पॅकेज असतात. आणि ते जर तुम्ही घेतले तर तुम्हाला त्याचा स्पेशल फॉरकास्ट त्या ठिकाणी दिसतो किंवा तो जाणून घेता येतो. आणि फ्री ऍपचं कसं असतं की विंडी वापरता तुम्ही, विंडी वापरता किंवा वेदर रडार वापरता, कोणी विंटू स्काय वापरतात, तर कोणी अनेक प्रकारचे ॲक्युवेदर वापरतात. हे ऍप हे थर्ड पार्टी ऍप आहे, त्याच्यामुळे ते ऍक्सेस त्याला मॉडेल त्याला पूर्ण देते नाही असं असतं. त्याच्यामुळे त्याचे स्पेशल जे फॉरकास्ट पे करून जर घेतले तर आम्ही ते वापरतो. आता बघा, हे झालं हवामान ऍपचा आणि अंदाजाचा भाग. आता जो पाऊस येणार तर कसं असतं, हे जे 0.11 मिलीमीटर होईल, 2 मिलीमीटर होईल, परंतु माझा अंदाज सांगतो तुम्हाला, साधारणपणे मॉडेल फॉरकास्ट जर बघितलं तर खूपच कमी पावसाची शक्यता ही दिसते बरं का. दोन्ही गोष्टी मी तुम्हाला सांगतो, मॉडेल आधारित फारच कमी पावसाची शक्यता आहे, परंतु जर इतिहास जर बघितला तर इतिहास असा सांगतो की साधारणपणे ढगाळ परिस्थिती ही 1 तारखेपासून तर 4 तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या भागात वेगवेगळ्या जिल्ह्यात पाऊस आहे. तर आता ह्या जिल्ह्यामध्ये जेव्हा पाऊस होईल तर तो पाऊस जर त्या काळात टेम्परेचर वाढताना दिसते, टेम्परेचर जर वाढलं, तापमान वाढून वॉटर व्हेपर आलेली असल्यामुळे त्या ठिकाणी वळीव पावसाची शक्यता निर्माण होते. मग मॉडेल तर सांगतं 0.9 मिलीमीटर म्हणजे 1 मिलीमीटर पाऊस, पण होतो 50 मिलीमीटर पाऊस. अशा मागचा इतिहास त्या ठिकाणी आहे. परंतु सध्या या ठिकाणी असं दिसतं की कुठल्याही स्ट्रॉंग अशी सिस्टम नाहीये. एखादं लो प्रेशर चाललं आपल्याला क्रॉस होऊन, किंवा डिप्रेशन आहे किंवा चक्रीवादळ आहे, त्यामुळे ते खूप पाऊस येईल अशी पण त्या ठिकाणी पद्धत नाही, त्या ठिकाणी मला काही दिसत नाही. पण बरेच हवामान अंदाजक त्या ठिकाणी सांगताय की गडगडाटी जोरदार वादळी पाणी होईल. तर याच्यात कसं असतं की दोन भाग असतात याच्यामध्ये. एक तर मी पहिल्यांदा सांगितलं की IMD काय करते की 24 तास 36 तास सांगते की गारपीट होईल की नाही. पण हे जर आधीच जर एखाद्याने सांगून दिलं आणि जर तसा पाणी पडला तर तुम्ही म्हणता की अमक्या अमक्याने ह्या या हवामान अंदाजाने पाणी सांगितला होता तो आलाच. याच्यामध्ये सत्यता या अशा असतात की उन्हाळ्यामध्ये तापमान वाढलं जातं आणि ते तापमान वाढल्यामुळे अवकाळी पाणी, वळीव पाणी श्रेणी त्या ठिकाणी दिसते मला. तर बघा, साधारणपणे 3 दिवसाचं, 3 ते 5 दिवसाचा अंदाज देणारे जे शॉर्ट मॉडेल आहे त्याच्यावर लक्ष ठेवणे आता सध्या. कारण हे बघा, आता 15 दिवसापूर्वी आपण सांगितलं पाऊस येणार, परंतु आता शॉर्ट मॉडेलचं काम आहे, त्याच्यामुळे मी अपडेट तुम्हाला 12-12 किंवा 24-24 तासाचे अपडेट त्या ठिकाणी देतो की काय बदल होतो आणि काय त्या ठिकाणी परिस्थिती राहणार आहे. आता साधारणपणे परिस्थिती अशीच दिसते की कमी स्वरूपाचाच पाऊस दाखवतोय आज आतापर्यंत तरी मॉडेल आधारित बरं का. परंतु जर त्याच्यामध्ये जर काही वाढ झाली, अपडेटेड व्हिडिओ उद्या संध्याकाळी परत एकदा तुमच्याकरता देतो. हा सगळे अंदाज आणि ही माहिती तुमच्या माहिती करता दिली की तुमच्या मनात काही शंका असतील म्हणून हा थोडासा मोठा व्हिडिओ जरी बनवला तरी बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी शक्यता या आहे. त्याच्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि कामाचं तसं नियोजन करा. 31 तारखेपर्यंत पावसाची शक्यता ही खूपच कमी आहे, मात्र 1 तारखेपासून पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या वाढण्यास सुरुवात होईल. जर वाढला तर त्याचा अपडेट उद्या संध्याकाळी देतो. त्यामुळे कामाचं नियोजन करा. 31 तारखेपर्यंत कांद्याचं नियोजन असेल ते करू शकता, पण त्यानंतर बंद करा ते. जर वळीव पाणी असेल तर आपल्याला ते त्या ठिकाणी थांबावं लागेल. धन्यवाद.